आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
jalna महानगरपालिकेच्या आयुक्त पदाला साजेशी म्हणजेच दहा लाख रुपयांची लाच घेताना आयुक्त संतोष खांडेकर यांना दिनांक सोळा ऑक्टोबरला रंगेहात पकडले होते. त्यानंतर न्यायालयात वारंवार सुनावणी झाली. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामिनासाठी अर्जही केला होता, परंतु तो त्यांनीच मागे घेतला आणि jalna येथील न्यायालयात पुन्हा जामिनासाठी अर्ज केला. या जामीन अर्जावर होणारी सुनावणी तीन वेळा लांबली आणि आज दिनांक दहा नोव्हेंबर रोजी न्यायालयाने हा जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे आता संतोष खांडेकरच्या कारागृहातील मुक्कामात किमान पंधरा दिवसांची तरी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण यापूर्वीची सर्व कागदपत्रे न्यायालयाचे आदेश जमा करून औरंगाबाद खंडपीठात जामिनासाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यामुळे किमान पंधरा दिवस तरी आता संतोष खांडेकरला बिनभाड्याच्या खोलीत राहावे लागणार आहे.
महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर विरुद्ध State of Maharashtra criminal bail application क्रमांक नऊशे शहात्तर दोन हजार पंचवीस हा माननीय न्यायालय माननीय न्यायालय jalna आज यांचा जामीन अर्ज यांनी फेटाळलेला आहे. अ, यांनी यापूर्वी याच न्यायालयात हा अर्ज दाखल केला होता, परंतु तो फेटाळला होता, माननीय न्यायालयाने तो फेटाळला होता. त्याच्यानंतर त्यांनी तो सेम जामीन अर्ज हायकोर्टात दाखल केला, परंतु काही कारणास्तव त्यांनी तिथून तो विड्रॉ केला आणि चेंज इन सर्कमस्टन्सेस म्हणजेच की आज यापूर्वी मी आयुक्त या पदावर होतो, परंतु आज हे पद माझ्याकडून काढून घेतलेलं आहे आणि मी कुठलेही डॉक्युमेंट मॅनिप्युलेट करणार नाही, कोणावरही कुठलाही दबाव आणणार नाही, अशी मागणी कोर्टाकडे करत त्यांनी पुन्हा एकदा हे ॲप्लिकेशन कोर्टामध्ये दाखल केलेलं होतं. परंतु त्यांची ही मागणी मान्य न करता आणि सर्व बाबींचा विचार करून माननीय न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज आज रोजी फेटाळलेला आहे.
या संदर्भातील सविस्तर बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा E D T V news हे यूट्यूब चॅनल आणि आमच्या W W dot E D T V Jalna या वेबसाईटला भेट द्या.